महाराष्ट्र राज्यात ई ऑफिस कार्यप्रणालीत सोलापूर माध्यमिक शिक्षण विभाग हा अव्वल ठरलाय. शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी याबाबत माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांचं कौतुक केलंय. कार्यालयीन कामकाजात पारदर्शकता व गतिमानता वाढवण्यासाठी 1 मे पासून माध्यमिक शिक्षण विभागामध्ये कोणतीही फाईल ही स्वीकारली जाणार नसून ईमेलवरूनच सर्व प्रस्ताव घेतले जाणार असल्यानं शिक्षणाधिकारी जगताप यांनी सांगितलं. सर्व शासकीय कार्यालयाचा कारभार हा गतिमान करण्यासाठी ई ऑफिस कार्यप्रणालीचा अवलंब करा, असं शासनानं आदेश दिलेत. जानेवारी 2025 पासून जिल्हा परिषदेमध्ये ई ऑफिस कार्यप्रणालीचा अवलंब करण्यात येते. दिलेल्या उद्दिष्टाप्रमाणे विभागाकडून कामकाज होत नसल्यानं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी 22 एप्रिल रोजी परिपत्रक काढून सर्व विभागांना ई ऑफिस कार्यप्रणालीचं कामकाज वाढवण्याचे आदेश दिले. ई ऑफिस कार्यप्रणाली प्रभावीपणे राबवल्यानं प्रशासनामध्ये गतिमानता येणार आहे. प्रशासकीय कामकाजामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रशासकीय कामकाज अधिक गतिमान, पारदर्शक आणि कामकाजामध्ये सुसूत्रता, दस्तऐवज व माहिती सुरक्षित त्वरेनं प्राप्त होऊन निर्णय प्रक्रियाही सुलभ होऊन प्रकरणे निकालात काढण्यास गतिमानता येणार आहे. त्यामुळे ईमेलचा वापर करून ई ऑफिस कार्यप्रणालीचा वापर सक्तीनं करण्यात यावा. पत्रव्यवहार, सर्व प्रकरणे, विकास कामं, देयकं, वैद्यकीय बिलं, सेवा पुस्तकं या सर्व बाबी ई ऑफिस कार्यप्रणालीमध्ये नोंद झाल्यानंतरच स्वीकारण्यात याव्यात, असं CEO Kuldeep जंगम यांनी सांगितले.